साहेब हे शाणे हप्ता देतो का टाकू तुला जेल मध्ये साहेब मोज दिले हे महाराष्ट्र साहेब कलेक्शन सुरू आहे ना नंबर कोठी नाही झाले तर जेल लक्षात असू द्या हो करतोय साहेब देशमुख डोक्याला शॉर्ट देतोय <स्थाथ> साहेब तुम्हाला आता आठ टाकू का तुला काय साहेब बोंबील पकडत आहे काहीतरी मोठा मासा पगड की चुकाय स्वतःला बोंबील समजतो का रे मोठा मासा मोठा मासा मोठा भाई देशमुख साहेब मनसुखचाच बंदोबस्त करतोय आम्ही आता तर मोठा मासा जाड्यात माई साहेब तुम्हाला बोललो होत ना मोठा मासा पगडा किती दिवस या बोंगलावर भागवणार आहे काय मासा मासा करतो रे आता एक मोठा शार्क मारतो तू चल एक मार घ्या मोठी बातमी बातमीश अंबानी यांच्या घराबाहेर सापडलेल्या सीसीटीव्हीच्या दोन दिवसांमध्ये आपल्याला अर्थातच आपण तुम्ही जरा बाहेरच थांब ठीक आहे ठीक आहे साहेब आता आपण अडकणार का ते एचआय डिपार्टमेंट घरकोंबड्याच आहे खेलाही त्यानीच घेतला त्याचा तो बघेल आपल्याला काय <laughs>